लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संजय राऊत यांच्या टीकेवर उदयनराजेंचा खोचक टोला, मला कुणाचं नाव घेऊन मोठं करायचं नाही. मला कोणाचं नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नाही. संपूर्ण महाराष्ट्र जाणतो की माझ्या मनात जे असतं तेच माझ्या ओठावर असतं. मला सबंग प्रसिद्धी घ्यायची नसते. पुढे बोलताना उदयनराजेंनी स्पष्ट शब्दात सांगितलं की जर कोणी मला भाजपचं हस्तक म्हणत असेल तर ते त्यांच्या संकुचित बुद्धीचं लक्षण आहे. मला त्यांना नाव घेऊन मोठं करायचं नाही. देव त्यांना सद्बुद्धी देवो हीच प्रार्थना. प्रत्येक विषयात राजकारण आणणं ही घातक प्रवृत्ती आहे. धर्म, जात, समाज कोणताही असो, मोठ्या विचारांनी, सकारात्मक विचारांनी पुढे गेलं पाहिजे. संजय राऊत यांच्या टीकेवर उदयनराजेंचा हा खोचक टोला सध्या राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेत आला आहे. पाहूया उदयनराजे पुढे काय म्हणतात ते.
त्यांचं प्रेशर आहे भाजपचं त्यांच्यावर, त्यामुळे ते
अहो, एक लक्षात घे, हस्तक मी आता जे कोण बोलले मला काय कोणाची म्हणजे नाव घेऊन कोणाला काय मोठं करायचं, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती, जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओठात असतं. आणि मला काय याच्यातनं म्हणजे काय सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय ते कधी विचार केला. कसं आहे, प्रत्येकाची विचार असते, विचार करण्याची पद्धत असते. आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल जर असेल तर त्यांनी तो व्यापक करावा. देवाने सद्बुद्धी द्यावी त्या अशा लोकांना की जरा आपला ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे. प्रत्येक ह्याच्यात राजकारण आणून चालत नाही. आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असते तर ते आता जे त्या परिस्थितीत हे जे राहतात आहे मराठा समाजात किंवा कुठल्या समाजातले असो, कुठल्याही धर्मातले, जाती धर्मातले असो, त्या तिथे असं बोलले असते, प्रत्येकाला वाटतं ना की आपल्याला मदतीचं हात मिळायला पाहिजे, आणि का नाही?
महाराज साहेब, राज्य सरकार.